नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया बारीक मेथीची भाजी. तर इथे मी बघा बारीक मेथी अशी छानपैकी बारीक कवळी एकदम छान लागते ही भाजी खायला. अशा बारीक मेथीच्या जुड्या घेतल्या. आता आता याला आपण कट करून घेऊया. हे पाठीमागचे दांडे काढून टाकायचे तर, आणि हे बघा अशा मी अर्धाले कट करून घेतले, मुळा काढून टाकले. त्याच्यात माती खूप असती, तर याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या पहिलं. भरपूर माती निघते याच्यात बारीक बारीक. इकडे आपण गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये दोन चमच तेल टाकायचे. तेल गरम झालं की एक कांदा टाकूया आपण. ही मी माझ्या पद्धतीची भाजी बनवून दाखवली, तर तुम्ही हा फक्त याच्या ना लसणामध्ये लसूण आणि मिरचीमध्ये बनवली तरी पण एक नंबर लागते. कांदा थोडासा फ्राय झाला की थोडा जास्त पण नाही करायचा आपल्याला, थोडासा गुलाबी रंगावर भाजायचं आहे. मी इथे एक टमाटो टाकले. टमाटे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर स्किप करा. मी सुकट टाकून ही भाजी बनवते, त्यामुळे मी टमाटे टाकले. टमाटे एक दोन मिनटं छान परतलं की इकडे बघा लसूण आणि हिरवी मिरची मी असं मिक्सरला वाटून घेतले. लसूण थोडं जास्त प्रमाणात वापरलं आहे आणि मिरच्या थोडे जास्तच आहेत, म्हणजे झणझणीत बनवूया भाजी, मग छान लागते खायला. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक दोन मिनटं हा ठेचा आपण याच्यामध्ये परतून घेऊया चांगला. त्यानंतर मी इथे बघा सुकट आहे ना स्वच्छ भाजून घेतले पहिलं साफ करून, त्यानंतर भाजून घेतल्यानंतर पाण्यामध्ये धुवून ठेवले व्यवस्थित. तर आपण सुकट टाकू याच्यामध्ये. याच्या सुकटामध्ये पण माती खडे काही असतात ना, तर व्यवस्थित साफ करून भाजून पाण्यात धुवून घ्यायचे. त्यानंतर आपली भाजी धुवून घेतली तीन चार पाण्याने, तर व्यवस्थित अशी भाजी टाकायची याच्या सगळी. खूप माती निघली या भाजीमध्ये. आणि भाजी हमेशा नाही भेटत, जेव्हा भेटते ना तेव्हा जरूर खा, खूप छान असते आयुर्वेदिकपणे. चवीप्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याला जास्त वेळ नाही लागत, तीन ते चार मिनिटांमध्येच ही भाजी होती आपली तयार. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जास्त हलवायची पण नाही. मी सुकट टाकले त्यामुळे याला तीन चार मिनटं जास्त ठेवणार आहे, म्हणजे सुकट पण आपलं छान तयार होईल. व्यवस्थित भाजून घ्यायचं सुकट, नाही तर मग कच्चं कच्चं लागेल याच्यामध्ये. आता मिक्स झाल्यानंतर याला फक्त पाच मिनिटासाठी झाकून ठेवू, जास्त वेळ नाही. पाच मिनिटात आपली भाजी तयार होईल. हे बघा भाजी तयार झाली आपली, आणि एकदम थोडी झाली तर मीठ त्यामुळे जपून टाका. एकदम मस्त अशी भाजी तयार झाली. याच्या आधी तुम्ही अशी भाजी कधी बनवून खाल्ली का? खाल्ली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.